नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
अतिशय काटा कुस्ती होती. 3001 रुपये इनामाची कुस्ती होती. एक हर्सुलचा संभाजीनगरचा पैलवान होता आणि एक चीजगावांचा नाशिक जिल्ह्यातला पैलवान होता, त्याचं नाव आसिफ. शानदार अशी कुस्ती केली दोघांनी. दोघांचं कौतुक करावं एवढं थोडंच आहे, पण शेवटी लाला पैलवान यांनी 1 मिनिट दिलेला होता आणि त्या 1 मिनिटचं त्याने सोनं केलं आणि कुस्ती चितपट मारून दाखवली. शाबास हर्सुलचे पैलवान, संभाजीनगरचे पैलवान, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
पौराचे बापू वस्ताद आलेले, मनोज तात्या छोटी यांना तुमचे वर्गणीचे वस्ताद आले. इकडे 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 इनाम मकरंद, तुझा इनाम इकडे इकडे घेऊन जाते. दसऱ्याचा पैलवानचा जोडचा पैलवान कोण आहे? नाव सांगा. नासेर पैलवान सायगाव आखाड्यात या.
प्रेरणा महिला पैलवान
नासेर पैलवानची जोड ज्योतिनाना आणि पठाणा यांच्या
शानदार अशी कुस्ती करते. इनाम किती आहे? 500 रुपये का? जुवार्डीच्या महिला पैलवानवरती 501 रुपये.
हॅलो मच्छिंद्र,
शाबास.
मच्छिंद्र
पैलवानने धोबी करण्याचा प्रयत्न केला.
आखाड्यात या.
शानदार अशी धोबी करण्याचा प्रयत्न केला पैलवानने, पण कामाअभावी तो पूर्ण डाव होऊ शकला नाही, म्हणून माती टाकावी लागते अंगावर. माती अंगावर टाकल्यामुळे जिथला डाव
हॅलो तो अहो जितू नाना
मध्ये घे पहलवान, दिशा बदला, दिशा बदलो पहलवान, तयारी कर, तोड बदलो, बस चालू द्या, कंटिन्यू.
कोणच्या जितू नाना आणि नंबर जितू नाना ही कुस्ती तुम्ही फोटो घ्या.
आपल्या डाव दिला जाईल, चला. हा डाव दिला जाईल, चला. शाबास. आता आले लांब लांबचे मल्ल, आपले शेषराव असतात यांच्या टायमाचे मल्ल इथं आलेले आहेत. करोड पवार, अजिंक्य माळी,
पौराचे बापूसाहेब
आपले प्रवीण पैलवान, पैलवान, वाड्यागुड्याचे पैलवान, आपले गावचे पैलवान इथं आता उपस्थित झालेले आहेत.
तू माडवी आणि आमच्या गावाचे जितू नाना दोघं जण लावतो.
अरे बाप रे बाप, एक डेंजर पोझिशन, तर अशी ढाक आणि बघा पंचायत लक्ष असू द्या. वारे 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 वारे, ओ हो गई रे इधर ना उधर कुस्ती कंप्लीट पहलवान ने. शाबास.